दोन पहिली बोनी झालेली आहे कडक. अरे बापरे बापरे बाप बापा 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 बापा. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी छोट्या वाण्यात आलोय. रात्रीचा जार होता, भरपूर मोठा होता, म्हणजे बांबू जेमतेम दिसत होते, तरी वाणं उचललाय ना. आता पाणी पण थोडाच उडलाय ना. मावर तर एक नंबर पडले. मिक्स मावरा आहे आज. व्हिडिओमध्ये कंटिन्यू आज जाम मजा येणार आहे, कारण मोठं मावरं पण पडले आज. बघा मंडळी, पहिलाच आपल्याला बड्ड दिसलेला आहे. तर मंडळी वाला बघा शिंगालीचा, आहे आहे बाबा बाबा शिंगालीचा पाऊस. यश पाणी बघा केवढा आहे, तरी दिसतात शिंगालीचा पाऊस पडला आज. आज मोठं पण पीस पडले आज, भरपूर मोठा दार उचललेला पण. तर मंडळी यश पण आलाय, वॉल मारा घेतलाय. मंडळी पहिलाच वॉल मारा घेतला यशने. घे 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 तू. पक्षी बघा तिथे केवढे आलेत.
तर जायला लागेल.
तिथे मोठा पीस गेला एक. पिलस पडले, चिवणी, शिंगाल्या, कोलबी सर्व मिक्स मावरा असेल आज.
सगळे चिवणे आहे, काहीतरी मोठा पण आहे
झाले झालं झालं की झाले ना टाकू जाऊन दे, होडीत भरेल.
मोठे भरण. हा टाइम आहे निवडत काय.
हा का निवडायला मस्त टाइम वरती नाही. अरे बापा बापा, पावसाची वलगान.
चिवणीचा वाल कडक भाई.
या चिवणी दाखव.
हा आता तुला घाबरून झाली पण
बघा मंडळी, फुल तगडी चिवणी पडलेत.
चिवणी आताच आमची काय भाई. मंडळी आज काहीतरी नवीन
तर मंडळी आज आम्ही आसवा केलाय मावरो पकडायला
सिंगलचं बोल बघा, सिंगलचं बोल बघा.
ना. बघा शिंगालीचा वल आणि मोठा पीस. मंडळी शिंगालीचा वल बघा.
ओ वा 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 वा.
बापा बापा काय पीस पडलाय. यश उचली ते.
एक दोन
पहिली बोनी झालेली आहे कडक.
कडक. कसं वाटतं चला होडून दाखवूया. शिंगाली तर बाबा बाबा चिंगाली चिंगाली काढू लागला.
पकडू मी नाही ती गलती करणार तो ना सांगते तशी.
माहित आहे माहित आहे ना.
हम्म कडक पडलाय. गोमर गोमर. बघा मंडळी, यशने परत वॉल घेतला.
चिवणी चिवणी.
चिवण्या
रात्री चालले आज,
परत रात्री आली तरी मेहनत घेतली पण फळ
पण आज तीन तारीख आहे. आज तीन ना,
ठीक ना, उद्या पण होईल त्याचे काय.
उद्या काय सर
अरे बाप रे बाप मंडळी, याच्यावर नजरा तिथे बघा, याच्या पाठी काय नजरा शिंगले
नाही नाही तुटणार. परत बोलला याला वल काय परत बोलला का लवकर.
ये ये साईडला साईडला. बाप रे बाप मंडळी, बोई मावरा बघितला असेल पण आज चिवणी बघायला मिळतात आपल्याला.
शिंगाला
एक दोन तीन.
दोन
अरे बाप रे बाप रे बाप,
शिंगाले हा
काय मावरा ये. आणि ते पिलसा पण आलाय.
चिवणी बघ ही.
हम्म बघा मंडळी, परत एकदा बघ जाईल ना.
शिंगाले अगदी.
हा बापा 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 बापा,
आता शिंगाले आली ते बघ.
आता लागले. हा बोल. हा सांगतो सांग.
हा नंतर तर मंडळी शिंगाले आणि चिवणी पाहिजे या इथे दाखवतो तुम्हाला. चला काश, एक दोन
तीन
भाई पाय पाय बाहेर पडले. हा आणि शिंगाली दाखवतो. शिंगाली शिंगाली आणि चिवणी काय अंतर आहे सांगा मला.
चिवणी एक नंबर पडलेत
शिंगाली चिवणी बघा दाखवायला.
मंडळी. चौथा वल आता दाखवायला मिळेल का ते पण ना माहित.
चौथा बॉल नॉनस्टॉप बॉलच मारतो.
मग का धुमाकूल घातल्या आता. आता पहिला चिवणी आली, आता शिंगाली. आणि शिंगाली एवढ्या आहेत ना सांगू पण नाही शकत. बघा पाणी बघा काय केलंय शिंगालीने, हे सर्व शिंगाल्या उतरत चाललेत. तिथे पण पूर्ण भरले. वलटी बघा काय भरले, सांगू पण नाही शकत. नेचर पण एक नंबर आहे. पक्षी पण भरपूर आलेत, पक्ष्यांचे पण पोट भरेल. तिथे पप्पा पण वॉल मारतायत. आता आपण परत वॉल मारू. मंडळी वॉल मारा घेतलाय, आता सांगता नाही येत व्हिडिओ दाखवायला मिळेल का नाही, कारण की शिंगाल्या भरपूर पडलेत. शिंगाल्या चिवणी सर्व मिक्स मावर आहे. आता वॉल मारून घेतो पहिला, नाहीतर मावरं पकडायला वाट लागेल.
डेंजर मारू डेंजर मारू.
बघा मंडळी, अर्धी होडी झालेली आहे. पक्षी पण तसं मावरं पण आहे. शिंगाल्या भरले, वलटी बघा काय भरले, सांगू पण नाही शकत. जस्ट आहे हो.
ते साईडला ते साईडला मोठा बॉल घेऊ आपण. परत बॉल घेतो मंडळी, नंतर दाखवतो. बघा अशा प्रकारे होडी भरत चाललो आम्ही. बघा मंडळी, यशने फक्त शिंगाला लोटीत आणलेत, टपावर टपावर बार देत आणलेत. बघा भरपूर शिंगाला पडलेत आपल्याला. रमेश मामा पण आलाय. तर बॉल मारा घे चला ना. बघा इथे होडी पण आपली भरले फुल. बघा मंडळी आपली होडी भरलेली आहे, तरी पण भरपूर शिंगाला आहेत अजून. यश येतोय आणि रमेश मामा येते, बाण टाकायला गेलाय.
पाणी बांधायला पाहिजे, चल ना. पाणी फुटेन भोसडीचा.
उतरा लागला यश. आहे बाण टाकायला लागला रमेश मामा. आहे आहे टाके. चिवणे रे अवघड मावरा आहे.
काय
अरे बापरे बाबा. बघा मंडळी आहे टाक आहे टाक.
बघ काय
हे बघा काय नजरा बघा काय.
तुंबा लागला, काय करू
काय
तुझे नाही
थांब थांब, बाण फुटलं आपाप घेऊन ती जाली गेला पाहिजे पटकन, जाली की घेऊन.
काय रमेश ठेवलं. बघा मंडळी, आपल्या हातात आहे शिंगाली. शिंगाली पाकडा बघा, शिंगाल नाही खाणार, मावरं खाईन.
चला हे काय आहे.
मंडळी जायला माझं चालू होतं मी घरा.
बघा मंडळी होडी भरली, चालला यश.
बाय बाय.
मी बी आता चाललो घरा.
बघा पक्षी पण भरपूर आलेत, पूर्ण वाहन भरलाय.
आकाश भाऊ
तर मंडळी शिंगाली भरपूर पडलाय. शिंगाली चिवणी, पहिला चिवणी आली वलाला, मग शिंगाल्या. होडी पूर्ण भरलेली आपले पप्पाची पण होडीत आले, भरपूर पडलेत, तर जिवंतच सोडलेत पाण्यामध्ये. बघा ही वलटी अशी पाण्यामध्ये सोडली, पूर्ण शिंगाल्याने भरले, वरपर्यंत गेले. पक्षी पण भरपूर आलेत. ही पण वलटी आपली भरलेलीच आहे, पण काय करणार आपण, असं सोडून चाललो आता.
चल, मी चाललो.
झाला दाबतो. रमेश मामा पण चालला पुढे.
चल बाय बाय.
पुढे नाही आपल्या वलटीमध्येच बसल्या ते चांगलं झालं. एक टप भरलाय अजून इथे. बघा मंडळी, वलटी भरले आपले शिंगाल्याने, पण जाला दाबलं, जिवंतच जातील त्या न्यूज शिंगाल्या आता. इथे पण शिंगाल्याने भरले. पक्षी बघा केवढे आले. काय नाही मावरं ठेवणार पक्षी आता. आता चाललोय पप्पा जवळ. यश पण गेला होडी घेते पप्पा जवळ. बघा मंडळी, पप्पाची होडी बघा. पप्पाला चिवणी भेटले, तेवढ्या खात्या चिवणीच आहे. आपली होडी पूर्ण भरली तिथे. आता टप धुवायला घेतले शिंगाले आहेत तिथे, सर्व टप भरले तर टप धुवायला घेतले.
तर मंडळी आजचा लास्ट टप आहे धवारा, सॉरी. तर मंडळी
सगळं टप धुवून झाले, लास्टचा टप उडलाय.
सर्व टप धुवून झाले, आता नाही लास्ट टप उरलाय.
आज रिक्सवाला काम होतं म्हणजे शिंगाळी आणि चिवणी तीन काठी
मंडळी पहिला आपल्याला फक्त आणि फक्त चिवणी दिसली, त्याच्यानंतर या हिशोबाने जी शिंगाला आली ना,
तोडील असं बघ आलं
फक्त शिंगाला दिसेल तुम्हाला.
साप परत परत भरपूर बाहेर. एक दोन तीन
लास्ट टाइम माहिती हाताची हाताची घशील त्या
साप. पण या सापान त्या यांच्या मोठ्या मल्टी पकडून तीन जण शिकला ना साप ना मोठं
लास्ट टप आहे. फक्त तुम्हाला शिंगालीच बघायला भेटेल, शिंगाली चिवणी. आणि एक आपला बड्डे पडलाय.
चिवणी
चला यो रमेश मामा, रमेश मामा कसं वाटलं आज? बरं वाटलं.
साईड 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 साईड
दिनेश कसं वाटलं? अरे कसं वाटतं तुला शिंगाली जास्त बघताना?
थांबला काम बरोबर.
बाबा शिंगालीचा कवरा काटा खाला, एक पण खाला,
जादू आहे बघा तिथे.
तीन खाले आणि
माझा पाय कापला बस.
आणि चार शिंगालीचा काटा खालीन भाई. बघा मंडळी शिंगाली धवी एक झालं कशी कशी खेचून खेचून काढ लागते. मंडळी शिंगाली पाहिजे तर आकाश भावाला कॉन्टॅक्ट करा फक्त आणि फक्त. बघा, शेवटचा काटा बोलला मला काटा नाही लागत, लागला काटा. रक्त काढा सगळं आता मग,
कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट केलं तुम्ही एकूण नाही रक्त तिलक आहे.
रक्त काढा सगळं आता सगळं.
बघा मंडळी, शिंगालीचा पाऊस, खजिना सगळं काय बोला, आवरा शिंगालाच पडेल आज.
आणि इथे लाल कोळंबी बघायला मिळले, रमेश मामाने आणले. आणि चिवणी मस्त एक नंबर चिवणी पडले. रमेश मामा, चिवणी आहे का शिंगाले नीट सांग.
चिवणी.
का चिवणीची साईज बघा, शिंगालासारखी चिवणी पडले. आणि ही होडी तर आपली फुल भरली, एवढी होडी आपण भरत नाही कारण की म्हावरं खराब होते ना. पिलसा आहे बाबा बाबा, म्हावरं बघा काय पडले. तर मंडळी खाडी सुकलेली आहे आज मस्त की चिवणी आणि शिंगाली पडली. आता चाललोय वरती. तर मंडळी म्हावरं निवडायचं काम चालू आहे, आता चाललोय आपण वरती. मंडळी आपल्याला होडी भेटले, इच्छा आहे तर घेवायला या लवकर घेते तर. तर मंडळी आता घरी आलोय. आज मस्त की चिवणी आणि शिंगाले पडली. मेन म्हणजे पावसाळ्यात पडायला पाहिजे ती, पण आता आला बिन मोसम. तर मंडळी जेवढी मेहनत शिंगाली ना चिवणी पकडायला नाही लागली, त्याच्या जास्त मेहनत निवडायला लागली. शिंगालीचे काटे तर जाम बेकार सर्वांना लागले, पण काय आम्हाला तेवढा फरक नाही पडत, आमचं काय रोजचं काम असते. आणि मंडळी आम्हाला होडी पण भेटलेली, जी कोणाची असेल तर त्यानं घेऊन जा, आपल्या मोरबा खाडीमध्येच बांधले. तर मंडळी हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye.